महाराष्ट्राच्या कुस्तीतला महान मल्ल, अखिल भारतीय उपमहापौर केसरी, शिवनेरी तालमीचे वस्ताद पैलवान मारुती माळी तात्या इथं उपस्थित झालेले आहेत. त्यांचं हे कुस्ती मैदान कुस्ती कमिटी स्वागत करते.
काय ना
1000 रुपयाची 5 नंबरची कुस्ती आखाड्यामध्ये लागते. पैलवान गुंड पैलवान तानाजी गोपने माजी सरपंच यांच्यातर्फे महिला कुस्तीपटू पाटोळे लोखंडी, सॉरी लोखंडीकडे बक्षीस घेऊन जा. कोण? सदाशिव हाके यांच्यातर्फे पैलवान सूर्याजीला 500 रुपयाचं बक्षीस. सूर्याजी अभंगरावला जा. थांबा थांबा. गुंड ये रे गुंड, मंगळवेढ्याचा गुंड.
गडी फाडलाय नाही मला का
ॲडव्होकेट कोळेकर वकील साहेब यांच्यातर्फे सूर्याजी अभंगरावला 100 रुपये.
हान द्वार बैठे जाऊन पंचांना
नको हे मैदान तापले, चहा कसं पियेल? किती रुपयाची? 500ची.
100.
500 रुपयाची 15 नंबर कुस्ती लागते. पैलवान शुभम हाके सोनके आहे का? हातवरती गोरा का देखना पैलवान आणि ओम बाबर मानेगाव आहे का? हात तर वर कर की.
काय शिकवलंय का नाही त्याला?
भारत नाना कोळेकर यांच्यातर्फे सूर्याजी अभंगराव पैलवानला 100 रुपयाचे बक्षीस झालेला आहे. सन्मान्य हाके PSI यांच्या शुभास्ते कुस्ती लागते. पुणे संजय गायकवाड तर्फे आदिती लोखंडेला 100 रुपये.
संजय
700 रुपयाची 5 नंबरची कुस्ती लागते. पैलवान प्रवीण मदने बनगरवाडी नंबर 2 आणि सुजीत जाधव बामणी.
मध्ये काढ मध्ये.
बैठक मार आता, बैठक 100
शबास शबास. येडगे पैलवान बरोबर.
ना तू खातोच नुसता कसा दर की कुस्ती.
असं आलं पाहिजे, आपोआप न पुकारता आलं पाहिजे. श्रीकांतला 100 रुपयाला माझ्या समोर लंगोटा लावला, माझ्या समोर तू पुकार दिला की 5व्या मिनिटाला आतमध्ये आलं पाहिजे. या मैदानामधला मोठ्यातला मोठा पैलवान 5 मिनिटात बोलवू शकतो मी. तास लावला याला.
मोड सुरू.
अहो हाकेंचा चिरंजीवा
काय पैलवान बोलवू दे का लगी?
बाबासाहेब बनगर पाण्याचा बॉक्स घेऊन या. शुभम हाके कणखणी दंड थोपटतो, निळ्या लांगेचा भूमिपुत्र आहे. ओम बाबर मानेगावचा, नारायण बाबराचा पट्टा. किती रुपये कुस्ती आहे? 700 रुपये. किती नंबर? 2 नंबर, 9 नंबर.
पैलवान कुणाल होनकर पुरुष आलाय. ओंकार गायकवाड आटपाडी आतमध्ये या. ओंकार गायकवाड आटपाडी. आटपाडीच्या तालमी सोबत कोण आलंय कोच म्हणून जबाबदारी तुमच्या आहे. पैलवानला लवकर आखाड्यात पाठवलं. सर्जीराव चव्हाण किती रुपये कुस लागली? लागलंय का? बरं राहू दे बस. 7,000 आला की श्रीकांत खरदाला आप्पा ओळखून एक राहिला. पांडुरंग वाघमारे यांच्यातर्फे आदित्य लोखंडेला 100 रुपये. पैलवान पृथ्वीराज साळुंके बामणी, महान मल्ल गजानन साळुंके पैलवानचा चिरंजीव आणि पट्टा आणि प्रज्वल सरगर पुरवाडी अशी कुस्ती लागते. हाके पैलवान विजय झालेला आहे. टाळ्या तरी करा की गावकरी जरा. औदुंबर हाकेचा चिरंजीव आहे. ॲडव्होकेट कोळेकर वकील साहेबांच्यातर्फे 100 रुपये. सत्यवान पडळकर यांच्यातर्फे 100 रुपये. चंदू खताळे यांच्यातर्फे हाकेला 100 रुपये. तानाजी गोपने माजी सरपंच यांच्यातर्फे 100 रुपये. सत्य संतोष अण्णा अण्णा पाटील यांच्यातर्फे 100 रुपये. धनाजी मामा खरात डायरेक्टर विठ्ठल शुगर यांच्यातर्फे 100 रुपये. 1000 रुपयाची 4 नंबरची कुस्ती लागते. पैलवान रणजित मधले बनगरवाडी आणि विश्वजित कोकरे. चला म्हणून आता जी कुस्ती लागलेली आहे मगर पैलवान आणि विशाल ठवरे. अनुष्का रिफायनरी यांच्यातर्फे कुणाला? शुभम हाके पैलवानला 100 रुपयाचं बक्षीस आलं, घेऊन जावा. वसंत चंदन शिवे संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती पंढरपूर यांच्यातर्फे हाके पैलवानला 100 रुपये. मच्छिंद्र कोळेकर यांच्यातर्फे हाके पैलवानला 100 रुपये. पुणे भागवत महानवा माजी सरपंच सोनके ग्रामपंचायत यांच्यातर्फे हाके पैलवानला 100 रुपये. इकडे हाके शुभम हाक्याला बक्षीस. कुठे चालू? कोल्हापूरला आहे का? मगराजीने मुळाला त्यामुळे तेज आलं चेहऱ्यावर खुराकाचं. तालमीतलं तेज लगेच खुराकाचं ओळखू येतं. लाल भडक दिसायला लागलं. इकडे आपल्या सोलापूर जिल्ह्यात उन्हाचं टेम्परेचर चंद्रपूर नंतर दुसरा नंबर आहे. काळा पडतंय माणूस. तुपाचं थंडाईचं तेज वेगळंच असतंय. आप्पा वळकुंडे आला का आप्पा? ए आप्पा इकडे आप्पा धरा मामा उठा. ती कुस्ती एक मोठी 7,000ची घेतली आहे. एक महाराष्ट्रातली तगडी कुस्ती इनाम रुपये 7,000ची आत्ता घेतलेली आहे प्रेक्षकाच्या आग्रहार्थ. पैलवान श्रीकांत खरात हा वाकरीचा पैलवान आहे आणि आप्पा वळकुंडे काय झालं? महेश येडगे यांच्यातर्फे कुणाला? हाके पैलवानला शुभमला 100 रुपये. शुभम येऊन बक्षीस घेऊन जा. 715 नंबरची कुस्ती लागते. पैलवान कृष्णा अनपट वाकरी आणि प्रसाद अटपाडकर खिलारवाडी. नामवंत मला धनाजी मामा खरात यांच्या हातातली एक मोठी कुस्ती आहे 7,000ची. बनगरवाडीचा रणजित मध्य तिकडे विजय झालेला आहे. पैलवान ओंकार येडगे, कोर्टीचा पैलवान, उपसरपंच स्वप्नील महेश येडगे पैलवानचा बंधू आणि स्वप्नील येडगेचा बंधू आहे आणि यशवंताच्या भूमिकेमध्ये. बोला दादा बोला. 500 रुपयाची 2 नंबर कुस्ती पृथ्वीराज हाके सोनके हातवरती पृथ्वीराज आणि समर्थ दांडगे. कुठला? खिलारवाडीचा संजय मामा गोडसेंचा पट्टा. आप्पा वळकुंडे शिवनेरी तालीम अकलूज विरुद्ध श्रीकांत खरात वाकडी अशी खणखणीत कुस्ती लागलेली आहे. आप्पा वळकुंड्यानं सलामीला कब्जा घेतलेला आहे. उत्तरेला कुस्ती अशी अतिशय तगडे महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात रोज जी माणसं फिरतात त्यांना माहिती आहे ती कुस्ती काय आहे.
ए अरे झाले की.
मी बघत नाही.
2-0
मी स्वतः आहे, मी स्वतःच आहे.
आठवडीला गेला का? तालीम बदलायच्या खरं करून एकाच तालमीमध्ये प्रवेश आणि शेवटपर्यंत तिथं राहायचं आणि त्या तालमीचा पराक्रम करायचा.
ती बी लगेच झाले.
जसं की मारुतीराव मानेनं कवठेपिरानमधला इतिहास केला, हरिश्चंद्र बिराजदार मामाने गंगावीस मध्ये इतिहास केला. श्रीकृष्ण का ओंकारे, ओंकार गायकवाड उपरीचा विजय आहे. तिकडे पृथ्वीराज साळुंके उद्याचं भविष्य ते या सोलापूर जिल्ह्याचा.